नेमकी कशी झाली सरपंच संतोष देशमुख यांची हत्या, माहिती आली समोर. चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. तर त्याची हत्या कशा प्रकारे झाली याची आपण या व्हिडिओमध्ये दहा मुद्दे मांडणार आहोत. तर मंडळी चला बघूया कोणते आहेत ते दहा मुद्दे. नंबर एक, कशी झाली संतोष देशमुख यांची हत्या? तर मुद्दा नंबर एक, सहा डिसेंबरला औदा ग्रीन एनर्जी पवनचक्की प्रकल्पात खंडणी मागण्यासाठी गेलेले सुदर्शन घुले यांनी सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. मुद्दा नंबर दोन, भांडण सोडवण्यासाठी सरपंच देशमुख संतोष गेले असता वाद वाढला. मुद्दा नंबर तीन, खंडणी मागणाऱ्या आरोपींना मारहाण, वादाचे व्हिडिओ व्हायरल. मुद्दा नंबर चार, सहा डिसेंबरला वाढदिवसादिवशी मारहाण झाल्याचा राग मनात ठेवून आरोपी प्रतीक घुले संतोष देशमुख यांचे अपहरण करतो. मुद्दा नंबर पाच, नऊ डिसेंबरला केज मांजरसुंबा हायवेवर दुपारी संतोष देशमुख यांचे अपहरण. मुद्दा नंबर सहा, तर आरोपी सिद्धार्थ सोनवणेने सुदर्शन घुले आणि साथीदारांना संतोष देशमुख यांचे लोकेशन पाठवले. मुद्दा नंबर सात, अपहरण नंतर आरोपी सुदर्शन घुले आणि साथीदारांकडून फायटर गॅस पाईप आणि काठीने संतोष देशमुख यांना मारहाण केली. मुद्दा नंबर सहा. मुद्दा नंबर आठ, जयराम चाटेने व्हॉट्सअप ॲपवरील मोकारपंथी ग्रुपवर व्हिडिओ कॉल करून मारहाणी आधीचा व्हिडिओ दाखवला. मुद्दा नंबर नऊ, सोळा ते एकोणीस वयोगटातील चार ते पाच जणांनी काही वेळा हा व्हिडिओ कॉल पाहिला. व मुद्दा नंबर दहा, संतोष देशमुखांना झालेल्या मारहाणीत प्रतीक घुले, सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे प्रमुख आरोपी होते. तर मंडळी, अशा प्रकारे हे सर्व मुद्दे ए बी पी माझा यांच्या न्यूजवरील असून आपण या मुद्द्यांची सविस्तर माहिती घेणार आहोत. तर कशा प्रकारे संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे, तर चला बघूया. जेव्हा सहा डिसेंबरला औदा ग्रीन एनर्जी पवनचक्कीच्या प्रकल्पात खंडणी मागण्यासाठी गेलेले जे गुंड प्रवृत्तीचे लोक होते, त्यांनी तिथे काम करणाऱ्या एका बौद्ध समाजाच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण केली आणि हाच वाद मिटवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख हे त्या ठिकाणी गेले असता तिथे जाऊन त्यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला व सरपंच संतोष देशमुख गेले असताना तो वाद हा त्यावेळेस वाढला होता. तो वाद वाढल्यानंतर खंडणी मागणाऱ्या आरोपींना मारहाण करण्याचे व्हिडिओ व्हायरल करण्यात आले. ते व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सहा डिसेंबरला वाढदिवसा वाढदिवसाच्या दिवशी मारहाण झाल्याचा राग हा आरोपींनी मनात घेऊन प्रतीक घुले, संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांना नऊ डिसेंबरला मारहाण करण्यात आली होती व नऊ डिसेंबरला केज मांजर मांजरसुंबा हायवेवर दुपारी संतोष देशमुख यांचे त्या दिवशी अपहरण करण्यात आले होते. त्याचा व्हिडिओ देखील तुम्ही पाहिला असेल. काळी स्कॉर्पिओ त्यांच्या गाडीचा पाठलाग करून टोलनाका ओलांडल्यानंतर त्यांना अपहरण करून काही तासात ती गाडी पुन्हा रिटर्न गेलेली आपण पाहिली होती. आरोपी सिद्धार्थ सोनवणे, सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदारांनी संतोष देशमुख यांचे लोकेशन सांगितले होते व लोकेशन सांगितल्यानंतर त्यांचे अपहरण करण्यात आले. अपहरण केल्यानंतर आरोपी सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदारांनी संतोष देशमुख यांना फायटर पाईपने, गॅस पाईपने आणि काठीने मारहाण केली व त्यांचे डोळे जाळले होते. लायटरने वेगवेगळ्या अशा क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली होती, म्हणजेच खून करण्यात आले होते. व नंतर जयराम चाटेने व्हॉट्सअपवरील मोकारप्रंती ग्रुपवर व्हिडिओ कॉल करून मारहाणीच्या आधीचा व्हिडिओ दाखवला होता. सोळा ते एकोणीस वयोगटातील चार ते पाच जणांनी काही वेळा हा व्हिडिओ कॉल देखील उचललेला होता. आणि मुद्दा नंबर दहा, संतोष देशमुख यांना जी मारहाण झाली होती त्यात त्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला होता. त्यानंतर संपूर्ण हा बीड जिल्हा त्यांच्या न्यायासाठी लढत आहे, वेगवेगळे आंदोलने करत आहे. त्यामध्ये सुरेश धसांना असेल, संदीप भैया क्षीरसागर असेल, बजरंग बाप्पा सोनवणे असे बीड जिल्ह्यातील प्रमुख नेते, महानेते यामध्ये न्याय मागण्यासाठी लढत होती. तर मंडळी, अशाच प्रकारचा हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितलेली आहे ती माहिती ए बी पी न्यूजवरील असून त्या माहितीच्या आधारे हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. हेच ते दहा मुद्दे होते ज्यामध्ये सुदर्शन घुले आणि इतर जे आठ नऊ आरोपी होते ते त्यांची पूर्णतः माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आणि आताची महत्त्वाची बातमी अशी आहे की वाल्मिक कराडला आज केज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. त्यामध्ये त्याच्यावर जी काही सुनावणी होणार आहे ती आपण काही क्षणात किंवा नंतरच्या व्हिडिओमध्ये तर पाहणारच आहोत. परंतु संतोष देशमुख यांची हत्या ही कशा प्रकारे झाली याचे आपण सविस्तर असे दहा मुद्दे मांडलेले आहेत. आणि खरं पाहायचं झालं तर यामध्ये जेव्हा तीन तीन वेळा सरपंच पदाचा उमेदवार राहिलेला स संतोष देशमुख यांनी जे काही वेगवेगळे प्रकारे त्यांच्या गावासाठी, समाजासाठी कार्य केले होते, त्याच हेतूने त्यांच्या पाठीमागे सध्याला गावातील लोकांचा खंबीर पाठ आहे. तुम्ही बघू शकता की जेव्हा आरोपी लोक हे अवधा कंपनी म्हणजे ग्रीन एनर्जी पवनचक्कीच्या अधिकाऱ्यांशी खंडणी मागण्यासाठी गेले होते, तेव्हा तेथे सुरक्षा रक्षकाला त्यांनी मारहाण केली. त्यानंतर तो वाद मिटवण्यासाठी एक मराठा समाजाचा सरपंच त्या ठिकाणी जातो. मारहाण झालेला व्यक्ती असतो तो एक बौद्ध समाजाचा, म्हणजे यात जातीपातीचं काही राजकारण नव्हतं. तो त्या त्यांचा सरपंच यांना त्यांनी वाद मिटवण्यासाठी जातो व नंतर हा वाद पेटतो. त्यानंतर त्याचाच राग मनात धरून आरोपी हे संतोष देशमुख सरपंच यांना लोकेशन लावून त्यांचा पाठलाग करून त्यांना त्यांचे अपहरण करतात व नंतर <clears throat> त्यांना बेमानुषपणे हाणमार करून त्यांच्यावर ते रॉडने, काठ्याने, गॅसच्या पाईपने त्यांच्यावर हल्ला करतात. त्यांचा असा दुर्दैवी मृत्यू करून म्हणजेच खून करून ते तिथून पसार होतात. बरेचसे आरोपी फरार होतात. मग पोलिसांचा तपास सुरू होतो. वेगवेगळे आरोपी सापडण्यास सुरुवात होतात आणि walmikkarad हा राजशाही थाटामध्ये एंट्री करून आपली रिमांड देतो आणि ही सर्व तपास आता पुढे चालू आहे. आता यात नवं वळण काय येत आहे ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.